नमस्कार, मी रश्मी भिडे, सिंहगड रोड, पुणे. मनस्पर्शीच्या साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठानच्या नवरात्र विशेष उपक्रमात मी सहभागी असून आपणा सर्वांचं स्वागत करते. आजचा रंग हिरवा. आज पाचवी माळ. देवीचं वर्णन करणारी आठ ओळी मी आपणापुढे सादर करणार आहे. हिरवा शालू पिवळी चोळी धारण करुनी आली, पाचव्या दिवशी स्कंदमातेचे रूप घेऊन ती अवतरली. सुजलाम सुफलामचा आशीर्वाद सवे घेऊनी आली, धनधान्य संपदे भक्तावरती कृपावंत ती झाली. भाज्या फळफळावळ पाने फुले उधळून ती गेली, पाच मण्यांचे अलंकार गळा घालून ती नटली. केसावरती हिरवा चाफा मरवा माळून ती कशी सजली, द्राक्ष सीताफळ खिरा काकडी नैवेद्याने तृप्त जाहली. धन्यवाद. मी लिहिलेल्या आठ ओळी जर आपणाला आवडल्या असतील तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.